अन्याय झाला तर न्यायासाठी प्रक्रिया ठरवून दिलेली आहे तिचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे त्या प्रकारे न्याय मागण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय केला पाहिजे आज आपण ज्या पदावर बसलेलं आहेत मला एका गोष्टीची जाणीव आहे की सभागृहामध्ये संख्या जर बघितली अध्यक्ष महोदय असं ला म्हणतात की दोनशे बावीस समोर सत्ताधारी पक्षाचे होते आणि बाकीचे विरोधी पक्षाचे होते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून देत असताना दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे निवडून आले दोनशे सदोतीस अनेकांच्या लाटा आल्या अनेकांच्या लाटा गेल्या परंतु इतकं निर्विवादपणे बहुमत कुणालाही मिळालेलं नव्हतं अरे मान्य करा आता कुठ तरी डोळे उघडा लोकही म्हणतील की काय चाललंय यांचं किती दिवस रडीचा डाव खेळणार आहे खुल्या मनाने आम्ही जसं लोकसभेला खुल्या मनाने मान्य केलं आणि नंतर पुन्हा तिघांनी ठरवलं कि आता पुन्हा लोकांच्या समोर जायचंय आमदार तर निवडून आले पाहिजेत सरकारशिवाय निर्णय घेता येत नाही आणि त्याच्यातनं आम्ही लाडकी बहीण आली लाडक्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं बसवलं हे लक्षात ठेवा जे ही ही। ते आहे ते आहे मान्य करायला शिकलं पाहिजे अध्यक्ष महोदय एक गोष्ट खरी आहे परंतु आता इथून पुढे सभागृहाचं कामकाज चालत असताना इतकं मोठ्या प्रमाणावर गुलाबी जॅकिट आज इकडे दिलंय काय अडचण आहे अडचण आहे मुख्यमंत्र्याला दिलंय आता तुम्हाला गुलाबी तुम्हाला कलरच कळत नाही आता कलर पण विसरायला लागले काय करायचं काय टू झिरो एट करणार विसरायला लागले हा टू झी मला यांनी सांगितलं टू झिरो एट त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही कुठली जॅकिट घालायची काय घालायची ते आमच्या आम्ही घालू ना तुम्हाला ज्या किटं घालायची का नाही घालायची तर तुमचं तुम्ही ठरवा त्यामध्ये अध्यक्ष महोदय इथून पुढे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं ते खरं आहे अध्यक्ष महोदय खूप जण आम्ही तुमचं चेंबर बघायचो आम्हाला ते चांगलं वाटलं तुम्ही लगेच मुख्यमंत्र्यांचं केलं नंतर आमच्या दोघांची केली म्हणजे उपमुख्यमंत्र्यांची पण बाकीचे म्हणतात काय आम्ही काय घोडी मारलीत का काम चालू आहे इतरांचे पहिला ग्राउंड फ्लोअर त्याप्रमाणे माझंही काम चालू आहे मग हरकत नाही ते काम चालू आहे तर आम्ही कुठेही निधीची कमतरता पडून देणार नाही अध्यक्ष महोदय काही काही गोष्टी सभागृहातल्या लोकांच्या करता सन्मान्य सदस्यांच्या करता ह्या झाल्या पाहिजेत कधी कधी आपण लक्षात घेत नाही परंतु मनोर आमदार निवास हे वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या करता ह्या बाकीच्या सगळ्या आमदारांच्या करता फार गरजेचं आहे आपण अतिशय चांगला प्लॅन केलाय त्याच्याबद्दल दुमत नाही अध्यक्ष महोदय परंतु विक्रमी वेळेत लौकर ते पूर्ण व्हावं आणि लवकरात लवकर सगळ्या आमदारांना दोन्ही बाजूच्या चांगल्या दर्जाच्या निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी व्हावी अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्तानं या ठिकाणी करतो एकंदरीतच आपली आज विधानसभेच्या अध्यक्षपदी बिजविरोध निवडून निवड झाल्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वावरील सर्वपक्षीय विश्वासाचं हे दर्शन आहे मी त्याच्याबद्दल विरोधी पक्षाच्या पण सन्मान्य सदस्यांचा त्यांच्या गटनेत्यांचं पण आभार मानतो की ही निवडणूक बिनविरोध करण्याच्याकरता त्यांनी पण मनाचा मोठेपणा दाखवला निर्विवादपणे आपण निवडून येणार होता ही तर काळ्या दगडावरची रेग आहे पण तरी देखील त्याच्यात एक मनाचा मोठेपणा या समोरच्यांनी दाखवला त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देईन अध्यक्ष महोदय आपल्या नेतृत्वाखाली आपल्या विधानसभेचं काम अधिक परिणामकारक आणि लोकहितकारीक होईल याबद्दल आमच्या कुणाच्याही मनामध्ये तिळमात्र शंका नाही मी पुन्हा एकदा आपला अभिनंदन करतो तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद आणि थांबतो जयंत पाटील सर प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका